मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, 18-19 हे वय तसं काही फार मोठं वय नाही. म्हणजे ज्या वयाला म्हणजे 16, 15, 17 जिथं इन लागतं 16 SIXTEEN त्याला टीनेजर असं म्हणतात. त्याच्यामध्ये 19 हा शब्दसुद्धा येतो, म्हणजे 19 हा आकडासुद्धा येतो. 19व्या वर्षी मुलांचं जगण्याचं काय उद्दिष्ट असावं, काम करण्याची काय धारणा आणि धोरण असावं आणि काय उत्साह असावा याचा आपण विचार करतो तेव्हा 19 वर्षीय एका तरुणाने एक जे असामान्य असं कीर्तिमान स्थापित केलं आहे त्याबद्दल आजच्या पिढीला म्हणजे साधारण 12 ते 20 वर्ष, त्याच्यानंतर 20 ते 35 वर्ष, 35 ते 50 वर्ष आणि त्याच्या पुढील प्रौढ, अतिप्रौढ, ज्येष्ठ, अतिज्येष्ठ पिढीला समजून घेण्यासारखी, कौतुक करण्यासाठी एक बाब नुकतीच घडलेली आहे. त्याचं कारण असं की 19 वर्षीय देवव्रत रेखे ह्या युवकाने, ह्या तरुणाने शुक्ल यजुर्वेद माध्यंदिन दंडक्रम पारायण पूर्ण केलेलं आहे आणि वाराणसी, काशी येथे मागील 50 दिवसांपासून 165 तासांपेक्षा जास्त वेळ सुरू असलेल्या त्याच्या या पारायणाचे अनेक विद्वान व महापुरुष साक्षीदार तिथं होते. या काळात सुमारे 2000 मंत्रांचे उच्चारण त्याने एकाकी स्थितीत म्हणजे काय, ग्रंथ न पाहता केले आहे. आता ह्या त्याच्या कामाबद्दल, ह्या त्याच्या कीर्तिमानाबद्दल स्वतः पंतप्रधानांनी दखल घेऊन त्याची जे आपलं समाज माध्यम आहे त्याच्यावर त्याचं कौतुक केलेलं आहे. उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथसुद्धा यांनीसुद्धा त्याचं कौतुक करून त्याचा मानसन्मान सत्कार केलेला आहे. आता हे जे त्याचं काम आहे ते काम अयोध्येतील राम मंदिराचा जो प्राण प्रतिष्ठापना सोहळा झाला त्याचा मुहूर्त ज्यांनी निश्चित केला ते संस्कृतचे विद्वान पद्मश्री गणेश्वर शास्त्री द्रविड यांच्या उपस्थितीत देवव्रतने हे अवघड पारायण सांगवेद वेद्यालय रामघाट वाराणसी येथे पूर्ण केले. रोज सकाळी 8 ते 12 म्हणजे 4 तास पारायणाची वेळ होती. मुख्य श्रोता म्हणून देवेंद्र गडीकर यांनी काम पाहिले. हे अत्यंत कठीण असं पारायण आहे. दंडक्रम पारायण जगाच्या पाठीवर इतिहासात आता फक्त दुसऱ्यांदा झालेले आहे. सुमारे 200 वर्षापूर्वी नाशिक येथे दंडक्रम पारायण नारायण शास्त्री देव यांनी केलं होतं आणि त्यानंतर ते आता वाराणसीमध्ये देवव्रत रेखे या 19 वर्षीय तरुणाने केलेलं आहे. दंडक्रम विक्रमादित्य अशी उपाधी त्याला त्यासाठी देण्यात आलेली आहे. शृंगेरी पीठाच्या शंकराचार्यांच्या हस्ते त्याचा गौरव होणार असून त्याला सोन्याचे कडे आणि 1 लाख रुपये सन्मानपूर्वक दिले जाणार आहेत. आता <clears throat> देवव्रत रेखे याच्या वडिलांचा म्हणजे महेश रेखे यांचा स्वतःचाही वेदांचा अभ्यास आहे. श्रुती स्मृती ज्ञानमंदिर पाठशाळा अहिल्यानगर येथे ते अध्यक्ष म्हणून काम करतात या पाठशाळेचे. त्यांच्या मार्गदर्शनामुळेच देवव्रत हा यशाचा टप्पा गाठू शकला आहे. आता वेदांच्या पाठाचे प्रकृती आणि विकृती असे दोन क्रम आहेत. त्यापैकी संहिता, पदपाठ आणि क्रमपाठ हे प्रकृती पाठ असून जटापाठ, मालापाठ, शिखापाठ, लेखपाठ, दंडपाठ, ध्वजपाठ, रथपाठ आणि घनपाठ असे 8 विकृती पाठ आहेत. या प्रत्येक पाठानुसार मंत्रोच्चारण जे आहे त्याची पद्धत वेगळी होत जाते आणि ते अधिकाधिक कठीण होत जातं. त्यामध्ये अवघड मानला जाणारा एक टप्पा देवव्रतने कमी वयात पूर्ण केल्याने तो निश्चितच अभिनंदनास आणि कौतुकास पात्र आहे. आता सर्वार्थाने प्रगत मानल्या जाणाऱ्या आजच्या युगात जिथं ChatGPT, artificial इंटेलिजन्सचा प्रभाव आहे, त्या काळात वेदांचं अध्ययन, अध्यापन शास्त्रीयदृष्ट्या दुर्मिळ होत असून आज त्याचा पाठ गिरवणारे असे देवव्रतसारखे तरुण पिढीतील विक्रमादित्य आहेत, तेव्हा आपल्याला निश्चितच समाधानाची बाब आपल्या सगळ्यांना जाणवते. आपल्या सगळ्यांना सुखवणारी ही बाब आहे की तरुण पिढी ह्या मार्गाकडे जात आहे. आज तत्त्वज्ञान आणि विचार म्हणून जे काही नव्या भाषेचं, नव्या काळाचं आपल्यासमोर आव्हान उभं आहे, त्या आव्हानांना सामर्थ्य देण्याचं बळसुद्धा आपल्या ह्या वेद विद्या, त्यांची संथा, त्यांचं पारायण याच्यामध्ये निश्चितच उपलब्ध आहे आणि आपले तरुण ती वाट चोखाळत आहेत, त्याच्याबद्दल आपण त्यांचं आभार व्यक्त करायला हवं. त्यामुळे जनसामान्यांसमोर असे तरुण आपल्या कामाने, आपल्या कर्तृत्वाने आदर्श निर्माण करत आहेत आणि त्याच्याबद्दल त्याचं निश्चितच आपण मनापासून कौतुक केलं पाहिजे. देवव्रत रेखे, त्याचे वडील महेश रेखे, त्यांची श्रुती स्मृती ज्ञानमंदिर पाठशाळा अहिल्यानगर या सगळ्यांना आपण सगळेजण, मी सुद्धा नमस्कार करतो. त्यांच्या ह्या कार्याबद्दल त्यांच्या चरणी लीन होतो आणि त्यांनी त्यांचा आदर्श वेदाध्ययन जे आहे त्याचं जे व्रत घेतले त्या व्रताला शुभेच्छा देतो आणि असंच व्रत घेणारे अनेक अनेक तरुण आपल्या समाजासमोर यावं आणि त्यांनी ही वेदांची जी आपली परंपरा आहे, माध्यंदिन शाखेचे असे जे दंड क्रम पारायणाचे जे विविध नवीन व्रत घेणारे तरुण पुढे येवो आणि त्यांनी ते घडवावेत अशी माझी त्यांच्या चरणी विनम्र प्रार्थना आहे. श्रुती आणि स्मृती म्हणजे ऐकणे किंवा पाठांतर करणे आणि त्याचं उच्चारण करणे, ते आपल्या जिभेवर, आपल्या वाणीवर, आपलं मन, मस्तिष्क, आपलं हृदय, आपल्या विचारांमध्ये घोळवणे, समाविष्ट करणे, सामावून घेणे आणि त्याचं उच्चारण योग्य पद्धतीने करून वेदांच्या माध्यमातून पुढे जाणे, अध्यात्माशी तादात्म्य पावणे आणि ईश्वराकडे एकरूप होण्यासाठी जी वाट सुकर केली आहे आपल्या संत मुनी आचार्य संत महात्मे, वैरागी असतील, जटाधारी असतील, साधू संत, या सगळ्यांनी आपल्या ऋषीमुनी आचार्य यांनी जी परंपरा घालून दिलेली आहे, आपली जी वैदिक सनातन परंपरा आहे, जी संस्कृती आहे, त्या वाटेवर आपल्याला चालायचं आहे. आणि देवव्रत रेखेसारखे हे तरुण ती वाट सुकर, सहज, सुगम्य अशी करतायत आणि आपल्या सर्वांसमोर आदर्श उभा करतायत. त्या सगळ्यांना नमस्कार करूया. असेच तरुण आपल्या देशाला हवे आहेत, जे विज्ञान, जे वेद, त्यांचं अध्ययन, आधुनिकता आणि आपले जे आचार विचार आणि आपला जो वारसा आहे त्याला आपल्याला एकत्र घेऊन पुढे जायचं आहे. आजच्या दिनी समाज आणि तरुण पिढी ही वेगळ्या दिशेने भरकटत जाण्याऐवजी त्यांनी विध्वंसच्या ऐवजी विधायकता आणि चांगुलपणा, देशाला समाजाला चांगल्या वाटेवर घेऊन जाणारं असं हे काम आपल्या हाती घेतलं आहे. जनरेशन झेड ही विध्वंस करणारी नाही तर विधायक काम करणारी, समाजाला देशाला वेगळ्या वाटेवर, वेगळ्या वाटेचं, वेगळ्या संचिताचं असं हे सार देणारी आहे असं म्हणायला काय हरकत नाही. देवव्रत रेखे यांना शुभेच्छा देऊया. त्यांच्या घरी असं काम करणारा हा तरुण जन्माला आला, याचा अर्थ त्यांच्या मागच्या पिढ्यांचं पुण्य फलित झालेलं आहे. देवव्रतचे वडील, आजोबा, पंजोबा, खापर पंजोबा यांनी जे पिढ्यानपिढ्या काम केलं त्याचं सार, त्याचं फळ, त्याचा आशीर्वाद आज देवव्रत रेखेने संपूर्णपणे फळास नेला आहे असं मला वाटतं. तुम्हाला काय वाटतं कॉमेंट बॉक्समध्ये लिहून जरूर कळवा. देवव्रत रेखे, त्याचे वडील, ह्या त्यांची जी पाठशाळा आहे त्या सगळ्यांना शुभेच्छा द्या आणि अशाच तरुणांची देशाला गरज आहे, त्याबद्दल परमेश्वराचरणीही प्रार्थना करूया की असेच देवव्रतसारखे तरुण असं वेगवेगळे पारायण पूर्ण करतील, अशा पद्धतीचा आशीर्वाद आम्हाला द्या असं आपण देवाला सांगूया. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम, जय जगन्नाथ, जय सनातन. धन्यवाद. माझा चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. माझा चॅनलला तुमचं प्रोत्साहन, पाठबळ सदैव राहू द्या, ही तुमच्या चरणी माझं विनम्र अभिवादन आहे. धन्यवाद.